दे.
आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, भेटूयात उद्याच्या भागात.
लतन भाऊजी आलं तिथं.
मला भूक नाही आज, मी जाते आता झोपायला.
भूक नाही.
हा, मग आता ते तिचं झालं ना सगळं खाऊन.
तुम्ही स्वयंपाक करा. आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, भेटूया उद्याच्या भागात.
या ये की.
तू कशी बघतीये?
ती म्हणती ह्यांना कुठेतरी पाहिलं या.
ती इथनं राखण करत होती, कोण येत आहे कोण नाही.
ते बघती कशी भाऊजी पुढं. दाखवू कोण आहे ग?
चला, ते कोण आलं?
अरे भाऊ, हीच भाऊ आलाय. बसा, मी आले. लता बस. आता सकाळच्या 8:30 वाजले त्या आणि मी परत पॅकिंगला बसले सकाळ सकाळ. प्रतीक्षा काय उठलेली नाही, त्याच्यामुळं काय हाताने ॲड्रेस लिहिले ते इथं.
लाडू बांधायला.
ही हळद आणि मसाला आहे.
जाय की.
हां, ॲड्रेस लिहायचा राहिला.
हळद बी आहे, मसाला.
धनं पण विकतात आमच्याकडं, तीळ पण विकतात. आपलं तीळ कुठे गेलं ताई? द्यावं इकडं. हो का, ही गावरान तीळ आहे इथं. तीळ, धन, खोबऱ्याचा खीस, अहो सगळं असतं. 65 मसाला मागावला एका दादाने वृंदावनच्या. <laughs> ते मला आखा चिक. आणि इकडे हे असं माझं असं चाललंय, बघू शकता. पॅकिंग करायचं, लाडूच्या लहुरी लावायच्या. तिकडं पण लावल्या त्या काउंटरवरती. आणि तिकडं सर बसले इथं, नाणी तिकडे शेंगदाणा नीट करतात त्या. आणि आता वाजले 9:15 सकाळच्या. सकाळचं काय चाललंय आमचं ते तुम्हाला दाखवलं पाहिजे ना अपडेट. बाबा आम्ही खूप काळजी करतोय तुमची सगळ्यांची. होत आहे. कानाला बांधून चाललंय अजून. गार लागतंय, ते कानाला बांधून चाललंय. त्यातमध्ये 1.5 किलो लाडू आहेत ना अजून. मग ते एका बॉक्समध्ये हो का, ह्या एक घाला अर्धा ती, आणि ह्यातला एक बॉक्स घ्या ड्रायफ्रूट लाडूचा. आता कोणाचा देऊ, असू द्या, ही देऊ. हां, आणि ती एक घ्या. आणि लाडू जर फुटलं तर माझ्याकडं नाही, कारण का ह्याला आम्ही गुळ कमी टाकलेला आहे आणि ह्याला आम्ही का गुळ बी कमी आहे, कारण का खारका जास्त गोड असल्यामुळं, आणि भाजून घेतलेले आहे. आणि ह्या लाडूंना 1-2 दिवस सुकावं लागतं, पण आता सुकायला टायमिंग नाही. तुम्ही उशिराने ऑर्डर टाकल्यामुळं झाला भुगा तरी आता खावा, काय नाही अडचण होत आहे. घ्या समजून आता. आता मैत्रिणीनं 10:30 वाजलेले आहेत आणि कुरिअरवाले आले तिथं सर. आणि तिकडं सर आमचे प्लॅनची पाहणी करतात इथं, करून द्या जरा तोपर्यंत इकडं.
पाणी नाही, 9ला मला जायचं असतं, आता 10 वाजलेत.
आपलं काय ठरलंय?
कधी जाणार?
10:30.
10:30 इतक्या उशीर असतो का?
आपलं काय ठरलंय? 10:30. येस. आणि इकडं आमच्या ताई असं सुंदर तिळाचे लाडू करतात त्या.
दीड आता ये.
हे आहे तिळाचे लाडू. 1.5 किलो द्यायचे इथं. बिशेताई साहेबांचं 1 किलो. पाहुणे बाईचंच आहे अहो. <laughs> भावकीचं लाडू करतात ताय तिळाचं. येस. आणि इथं नाणी खारी खोबऱ्याचं भाजतात आहे त्या. आणि आता लगेच लाडू भरणार आहे मी. काय म्हणताय मग सर?
आता ही इतकं कसं नाही?
कसं म्हणजे काय डोक्यावर न्यायचंय काय? फोर व्हीलर गाडी कशाला घेतली आहे तुम्हाला?
आता याचा कुरिअर चार्जेस कोण द्यायचो?
कुरिअर चार्जेस तुम्हीच भरायचा.
मग तिकडे बारामतीला विकतो मंडईला.
<laughs> तर असणे मैत्रिणीनं हे असं पार्सल आता पॅकिंग केलं ते इथं. आता फक्त राहिले तर आमचे किती 4 पार्सल पॅक करायचे अर्जंटमधले. राहिलेले ताई साहेबांचं उद्या. ह्यातमध्ये पण बॉक्समध्ये असं ना जास्त लाडू असले का नाही की मग असे ह्यातमध्ये भरून देते मी. आणि हे बाकीचे मसाले वगैरे आहेत आणि हे लाडू इथं जेवढं उरकते तेवढे केले. आता हे भरतो आणि मग राहिलेलं सर उद्या. हां हां
म्हणजे त्यावेळेस घेऊन या.
हां.
सांगा मग ऑनलाईन सोडते त्यांना मस्त.
देस पप्पाने बाकीचे कुठे ठेवली काय जणू? ही इथं ठेवली मैत्रिणींनो. गाणं अजून पार्सल आहेत का पुढं? हां, ही इकडं पोस्टाची. ही सगळं वायलं वायलं द्यावं लागतं. ही पोस्टातली,
हा, कुरिअर.
ही बारामतीतली अलीकडली, ही सगळी बारामतीतली.
हा.
हो ही ही 6, 7, 8 किलो आजचं बारामतीतलं लाडू. दिदीपाशी हॉर्नर काकूंचं एक 9 किलो लाडू दिलं. बारामतीतलं फक्त 1.5 किलो पेंडिंग आहेत आता.
तिथे गेली.
आणि पावशेर.
मसाला बारामतीतला द्या इकडं.
माझी ऑर्डर ती.
होय बाय, तुमचीच हाय, माझं कुठं काय हाय. आणि ते कुरिअरचं
काय रे?
हे बघा.
काय ग बाय, पॅक बसाना दरवाजा. हां.
हा, रात्री म्हणताला होय?
काय ग,
काय म्हणलं?
लोणावळ्याला जायचंय पोरग 800 रुपये फी भरून. मी माहित नाही का तुम्हाला?
त्यांनी रात्री सांगितलंय.
होय, चल काय.
हा, आंटीला बी धावतंय, आंटीला बी म्हणतंय काय जणू चल.
799 रुपये ते.
मग आपणच जाऊ की सगळेजण.
हे बघा सगळे गेम क्रिकेट
हा.
आणि वॉटर वॉटर.
काळ्या
अरे नाही, फक्त तुझंच सांगतोय का जाहिरात करतोय का?
आता जा की, आता नाही उशीर झाला.
जा.
तो काळ्या
मगाच्या धरणं ताना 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 लावलं होतं.
नाही घे काढून तुझं, चल. तसं नाही, तसं नाही.
होय घे काढून, तुम्हीच नका जाऊ गाडीत, मी जाते गाडीत बसून.
डोक्यावर न्यावं लागणार गाडी तुला.
कुठं तरी जाईनच की.
चुंबळ करून
होय ग, मॅप
2 दिवसाची फक्त
चुंबळ करून न्यावं लागेल.
टाकायचा.
असं काय तू नाही ते.
1400 अनलिमिटेड.
एका दिवसाला 799 ना.
हा, काय म्हणलं तुम्ही?
2 दिवसात ऑफर मिळते
म्हणून चालवा येत नाही, चुंबळ करून डोक्यावर न्यावं लागेल गाडी.
गाडीतलं पार्सल काढून घ्या म्हणलं का माझं?
हा, काय का?
गाडीतलं पार्सल काढून घ्या म्हणलं.
हा, मग आडवं चालेल, आडवं हटलं की आपण आडवं हटतो.
हा, हात लावून दाखवा बरं माझ्या पार्सलला, काढा बरं.
हा, तिथे इकेन बारामतीतच.
ए
हा, पावशे राहून.
मला कुणाचं नाही चालत.
हा.
त्याला म्हणलं पप्पा सांग मम्मी हा म्हणल्या कुणाच नाही चालत.
असं आहे ना.
लोणावळ्याला फिरायला जायचं आहे घर आमचा. Bye bye. याला आता आता लाडू खाऊ तिळाचा, मग चहा पिऊ.
नको चहा.
तुझी चहा पावडरची नक्की पुडी थांब. अ दिस पप्पा, चहा पावडरचा मोठा पुडा आणा, त्याच्याबरोबर भरणी फ्री मिळते.
हा
कालच्या धरणं लताची का चहा पावडर वापरते मी.
बर.
रात्री किती वाजता आली तुझ्या?
चल.
हॅलो.
शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. आता वाजलेले आहेत 12:30 आणि मी इथं खिचडी परतलेली. 12:30 वाजून गेले असतील की झाले.
मग काय.
तर जास्त बटाटा टाकला आणि खिचडी. मी संध्याकाळचं भाकरी खाते. काल तर काय भाकरी नव्हती केली, नाणीचीच खाल्ली होती. आणि सकाळचं खिचडी करते. आणि आज आहे तिसरी माळ, इथं बघू शकता. आणि मला उशीर झालता खरं सांगते पूजा करायला. दिव्यात तेल वगैरे वात वगैरे होती,
पण घातली की मग
माळ वगैरे घातली मगाशी.
काय नाही.
आणि सगळं ह्यांचं सगळं आवरून दिल्याच्या नंतर मग मी इथलं देवाचं सगळं बघितलं.
देव कुठं जात नाही, देव देवाऱ्यातच असतो शांत बसलेला. ही माणसं इकडे तिकडे पळतात उठल्यापासून.
हा तर हे असं बघू शकता छानपैकी इथं हे सगळं असं. काल घातली होती तरवाड्याच्या फुलांची, आज घातली झेंडूच्या फुलांची, परवा दिवशी नागवेलीच्या पानाची. आणि या जेवण करायला तर सगळेजण निवांत वाटतंय. आज काय झालं, आज पहिल्यांदा सगळी कुरिअर वगैरे पॅक करून दिली. पोस्टाचं दिलं, बारामतीतलं दिलं, कुरिअरचं दिलं. परवा दिवशी काय झालं, पाऊस आला आणि मग पावसातच कुरिअरवाल्यांना जावं लागलं. आणि लाडू आहेत ना, मग लाडू भिजले म्हणजे काय करायचं. आणि संध्याकाळी पण मला काही पावसाचा अंदाज येईना या, म्हणलं पाऊस बिऊस आला तर मग लय राडा होतो, म्हणून सगळं दिलं. आणि मग आता जेवण करायचं मस्तपैकी, परत लाडू करायला घ्यायचं. चला खायचं काहीतरी पोटाला, भूक तर नाहीच मला, पण नाणी बरं ताईंबरोबर ह्यांच्या बरोबर जातं जेवण.